नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज हा कलर आहे बघा मोरपिसी, देवीचं आजचं रूप आहे महागौरी. तर तिला आपण नमन करून व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला व्हिडिओ आहे बघा भगर, उपवासाची भगर. उपवासाची भगर ती पदार्थ तेच आहेत, तांदूळ, शाबूचे तांदूळ, समजा शेंगदाणा कूट, मिरची, मीठ, तेल एवढे सगळे, पण पद्धत वेगळी आहे आणि ती तुम्हाला पद्धत खूप आवडेल आणि तुम्ही बनवून खाल्ल्यावर तुम्ही म्हणाल की त्या नेहमीच्या भगरपेक्षा ही भगर खूप छान लागते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण शाबूचे तांदूळ सकाळी भिजवून ठेवलेले बघा, हे किती मऊसूत भिजले तांदूळ बघा. आणि आता आपण खिचडीला हे करूया, कुठही घेऊया करू. शेंगदाणे तुम्ही नेहमीपेक्षा थोडा कमीच टाकायचे, जास्त शेंगदाण्याचे कूट टाकायचे नाही. मग ते जास्त टाकले की मग खिचडीची चव वेगळीच लागते, बिघडते. हां, आणि ह्या मिरच्या बघा, ह्या आपण ह्यातच घेऊन कुटूया, खलबत्त्यात कुटूया बघा. आणि कुटायचं पण एकदम बारीक नाही कुटायचं, थोडं मीडियम कूट ठेवायचं शेंगदाण्याचे, जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, आपलं कुटून झालेलं आहे. हो का, हे असं एवढं भगर ठेवायचं कूट, जाडसर ठेवायचं बघा, जास्त बारीक करायचं नाही. आणि दोन्ही मिरची आणि कूट एकजीव करायचं. आपण आता ह्यात काढूया. ही अशी खिचडी खरंच खूप छान लागते. तुमचा मिक्सरवरचं हे कूट घालण्यापेक्षा ह्या खलबत्त्यात कूट कुटलेलं त्याला अधिकच टेस्ट असते. चला तर आपण आता बनवाय घेऊया. बघा आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे.
आणि आता थोडंसं तेल टाकूया, जास्त पण तेल टाकायचं नाही, थोडं टाकायचं. याला तेलाची जास्त गरज नसते बरं का, म्हणजे जास्त तेल टाकलं की खिचडी अशी पचपचीत आणि सगळं हाताला तेल लागतं बघा, तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. आता हे आपण वाटण केलेलं बघा, कुटलेलं खलबत्त्यामध्ये, ते आपण ओतूया. तर आपण ओतूया. तर आपण आता ही एकजीव परतूया चांगली थोडा वेळ आणि नंतर मीठ टाकूया. हे शेंगदाण्याचं कूट आहे, जरा ते ओलं असतं मिरचीमुळं, ते सगळीकडे आपण सुट्टं करूया, त्याच्या गाठी फोडूया. तर बघा मित्रांनो, आपली खिचडी तयार आहे बघा. अशी सुटसुटीत बघा, कुठं तेल नाही काय नाही. आणि शेंगदाणे पण बघा कसे मोठे मोठे ह्यात छान दिसत आहेत बघा. चवीला पण ही खिचडी अप्रतिम लागते. तुम्ही <coughs> ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडते की नाही हे कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल. माझ्याकडे नवीन दुसरे पण काही पदार्थ आहेत ज्या जुन्या पद्धतीवरचे आहेत, मग ते तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आता उपवासाचा पदार्थ बनवला आहे तर शेअर करतेस, तर तुम्हाला अजून एक गोष्ट शेअर करते की आमच्याकडे बघा नवरात्रीचे उपवास चालू झाले तर बायकांनी डीमार्टमध्ये जाऊन आणि शाबू याचे मिक्स पीठ आणून त्याची भाकरी करून खाल्ली बघा. आणि त्या पिठातून त्यांना विषबाधा झाली. तर जवळजवळ 50 ते 60 बायका आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तर कृपया करून जे आपण पीठ आणतोय ते शक्यतो आणायचे टाळावे. घरी पण आपण पीठ भाकरीला उपवासाचे तयार करू शकतो. तर ते तुम्ही वरवीचा 3 हिस्से वरवी आणि 1 हिस्सा शाबू घेऊन असे मंद आचेवर भाजले आणि ते गरम गरम थोडं थंड झाल्यावर मिक्सरमध्ये जर तुम्ही बारीक केलं तर त्याची भाकरी पण छान होते आणि खायला पण ती पण खूप सुंदर छान लागते. तर कृपा करून अशा ह्याच्या आयत्या ह्याला ही होऊ नका, बळी पडू नका आणि तुमच्या म्हणजे तब्येतीची हेळसांड करू नका, ही माझ्याकडून विनंती. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, ही आपली भगर आता तयार आहे. तर या खिचडी खायला. तर मैत्रिणींनो, या खिचडी खायला. एकच नंबर लागते बघा, ट्राय करून बघा.